वंदे मातरम सोशल मीडिया परिवार. आपला भारत देश हा सर्व धर्म समभाव आहे. आपल्या भारत देशामध्ये प्रत्येक जाती धर्माच्या व्यक्तीला एक भारतीय म्हणून जगण्याचा, स्वाभिमानाने जगण्याचा अधिकार प्राप्त आहे. संविधानाने तो आपल्याला अधिकार दिलेला आहे. परंतु सध्या एक घटना वडोदरा, गुजरात राज्य येथे घडली आणि त्या घटनेमुळे कुठेतरी आपल्या देशाचं नाव कमी करण्याच्या दृष्टिकोनातून काही लोक कृत्य असे करत आहेत की त्याच्यामुळे आपल्या देशाचं जे सर्व धर्म समभाव समीकरण आहे ते बिघडवण्याचं काम काही लोक करत आहेत. तर वडोदरा, गुजरात राज्य या शहरामध्ये मुख्यमंत्री आवास योजना याच्या अंतर्गत एका मुस्लिम महिलेला घरकुल योजना ती लाभार्थी झाली, परंतु तिला गुजरात राज्यामध्ये बऱ्याच सोसायटींनी तिला त्या सोसायटीमध्ये घर देण्यात येऊ नये याच्याकरिता प्रशासनाकडे पत्रव्यवहार केला आणि तिचा कडक विरोध केला की सोसायटीच्या किमान 4 किलोमीटर आजूबाजूला कुठलेही मुस्लिम धर्माची लोकं ह्या लोकांना नको आहेत. गुजराती समाज हा खूप सोज्वळ समाज म्हणून मानला जातो, शांतता प्रिय हा समाज आहे. परंतु काही लोक जे या समाजामध्ये आहेत हे कट्टर जातीयवादी लोक आहेत, पूर्णतः RSS मानसिकतेची लोक आहेत, RSS प्रणेते आहेत आणि त्याच्यामध्ये काही जे BJPचे काही लोक त्यांना मदत करत आहे आणि BJPमध्ये सुद्धा अशा प्रकारच्या मानसिकतेची लोक आहेत. तर मग काय आपल्या भारत देशामध्ये फक्त कुठल्या एका समाजालाच राहण्याचा अधिकार आहे आणि दुसऱ्या समाजाला राहण्याचा अधिकार नाही, तो भारतीय नाही, असं काय आहे का? तर असं नाही आहे. परंतु मागच्या काही वर्षापासून हे जे जातीयवादीचा जो राक्षस आहे ना, हा बळकावलेला आहे. हा जातीयवाद वाढण्यास त्याचा मदत करत आहे, जातीयवाद्यांना मदत करत आहे. तर अशा प्रकारच्या वडोदरा ह्या शहरामध्ये एका मुस्लिम महिलेला घर मिळू नये ही खरंच खूप लांछनास्पद गोष्ट आहे. मुख्यमंत्री आवास योजनेअंतर्गत तिला घराची ती लाभार्थी झाली, परंतु गुजरातमध्ये वडोदरा शहरामध्ये तिला कुठल्याही सोसायटीमध्ये समाविष्ट करून घेत नाही आहेत तिकडचे रहिवाशी. सगळेच रहिवासी असे नाही आहेत, काही रहिवाशांचा असा एक समज आहे की त्यांच्या सोसायटीमध्ये मुस्लिम समाज ज्याला कुठलंही स्थान नाही. तर हे दोन जातींमध्ये पराकोटीचं एक वैर, पराकोटीची दुश्मनी वाढण्यासाठी कोण कोण जबाबदार आहे याचाही विचार आपल्याला करायला पाहिजे.
तर तसं बघितलं तर तुम्ही बघितलं तर बिल्किस बानूचा बलात्कार झाला आणि तिच्या बलात्काऱ्यांचं स्वागत हे ढोल ताशाने हार फुलं देऊन सुद्धा केलं गेलं. तर ही कुठली मानसिकता आहे? अशा प्रकारची मानसिकता ही वेळीच ठेचली गेली पाहिजे. परंतु तुम्ही जर बघितलं तर ज्यावेळेला गोधरा हत्याकांड झालं त्यावेळेला ज्या ऑफिसरने, ज्या अधिकाऱ्याने, संजीव भट त्यांचं नाव, ज्यांनी प्रामाणिकपणे खरं बाहेर आणलं, प्रामाणिकपणे कार्य केलं, तर त्यांना जेलमध्ये टाकलं गेलं आणि अजूनही ते जेलमध्येच आहेत. तर जो व्यक्ती सत्यासाठी आवाज उठवतो, सत्यासाठी तो लढतो, तर त्या व्यक्तीला जेलमध्ये टाकलं जातं, त्याचा आवाज दाबला जातो. तर ही कुठल्या प्रकारच्या आणि कोण लोकं आहेत याचाही आपण विचार करायला पाहिजे. गुजरात हे सहन करत आहे. गुजरातमध्ये सर्वच जण गुजराती किंवा गुजरातवासी या सर्व अशा प्रकारच्या गोष्टीला समर्थन करतात असं नाही, परंतु गुजरातमध्ये सहन करण्याची वृत्तीसुद्धा वाढत आहे आणि जो समर्थन करतो ह्या सर्व असंवैधानिक गोष्टीला त्यांची अराजकता माजत आहे. तर अपराध्यांचं समर्थन हे कोणी करत नाही. अपराध्यांचं समर्थन कोण करतो? जो स्वतः अपराधी असतो आणि जो स्वतः त्या मानसिकतेचा, जातीवादी मानसिकतेचा असतो, ज्याच्यामध्ये प्रचंड एखाद्या विशिष्ट जातीबद्दल आकस असतो, तो व्यक्तीच अशा प्रकारच्या घटना घडवून आणतो, करतो आणि अशा गोष्टींचं समर्थनसुद्धा करतो. तर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म हा खूप स्ट्रॉंग प्लॅटफॉर्म आहे आणि ह्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून अशा गोष्टीचा विरोध आपल्याला करायला पाहिजे, म्हणून मी हा व्हिडिओ बनवित आहे. अशी काही लोकं संविधान मानत नाहीत का? कारण त्या मुस्लिम महिलेला मुख्यमंत्री आवास योजनेतून घरकुल मिळणं, त्याची ती लाभार्थी होणं आणि तिला घर मिळणं हा तिला संविधानाने दिलेला अधिकार आहे. परंतु ज्या लोकांनी तिला विरोध केलेला आहे, ज्या सोसायटीमध्ये तिला एंट्री होऊ देत नाही आहे, तिचा प्रवेश होऊ देत नाही आहे आणि अशा मुस्लिम समाजाला आमच्या सोसायटीमध्ये प्रवेश आम्ही करू देणार नाही अशा प्रकारचा पत्रव्यवहार हा प्रशासनाला केला जातो. तर हे अशा प्रकारची जी लोकं आहेत हे संविधानाला मानत नाही का? त्यांचा संविधानावर विश्वास नाही आहे का? संविधानाचा ते विरोध करीत आहेत का? असाही कुठेतरी प्रश्न नक्कीच पडतो. बघा, अशा प्रकारच्या ज्या घटना आहेत ना, गुजराती समाजाकडून बऱ्याच ठिकाणी म्हणजे बऱ्याच राज्यामध्ये गुजराती समाजातील अशा मानसिकतेच्या लोकांना विरोध होत आहे. मग ती उत्तर प्रदेश असेल, महाराष्ट्र असेल, अशा प्रकारचे जे गुजराती आहेत अशा मानसिकतेचे, RSS मानसिकतेचे म्हणा किंवा कुठल्या एका विशिष्ट पक्षामध्ये असून अशा मुस्लिम समाजाला किंवा मायनॉरिटीजला, ख्रिश्चन, दलित या लोकांना विरोध करणाऱ्या लोकांचा सुद्धा आत्ता विरोध व्हायला लागलेला आहे.
कारण ते संविधानाला मानत नाही. कारण संविधानाने जो भारतीय असेल त्या भारतीय व्यक्तीला कुठल्याही जाती धर्माच्या पलीकडे जाऊन आपल्या देशामध्ये मानासन्मानाने राहण्याचा अधिकार हा संविधानाने दिलेला आहे. तर असा अधिकार त्यांना त्यांचा कर्तव्य आणि अधिकार ज्या लोकांना कळत नाही, ज्या लोकांना एक जातीयवादीमुळे कायदा सुव्यवस्था धोक्यातील असे जे कृत्य करतात ते नक्कीच संविधानाला मानत नाही, असंच माझं मत आहे. तर ही जी घटना आहे ही घटना खरोखरच विचार करायला लावणारी आहे आणि त्या मुस्लिम महिलेला जो विरोध केला जातोय त्याच्या निषेधार्थ हा व्हिडिओ आहे. बघा, म्हणजे माझ्या पर्सनल आयुष्याच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर मी जिकडे आधी राहत होते चेंबूरमध्येच MS बिल्डिंग्समध्ये, तिकडे ज्यावेळेला 15 एक वर्षापूर्वी, 15-20 वर्षापूर्वी एक मुस्लिम जोडपं जे की अजूनही तिथे आहे, MS building number 32 येथे चेंबूर, तिकडे ज्यावेळेला ते नवीन घर घ्यायला आले होते तर त्यांनाही विरोध केला गेला होता तिथे घर घेण्यासाठी, कारण ते मुस्लिम समाजाचे होते म्हणून. परंतु त्यावेळेलासुद्धा मी ह्या गोष्टीवर आवाज उठवलेला, ऑब्जेक्शन घेतलेलं आणि त्याच्यामुळे कारण ही असंविधानिक गोष्ट आहे. त्या मुस्लिम समाजालासुद्धा भारतामध्ये जर ते भारतीय मुस्लिम्स आहेत तर ते मुस्लिम नसून एक भारतीय आहे आणि त्यांना कुठेही घर घेण्याचा विकण्याचा अधिकार आहे. आणि त्याच्यामुळे त्यांना तिथे काही ज्या लोकांनी विरोध केला होता त्यांचा विरोध नंतर त्यांना समजावून सांगितल्यामुळे मावळला आणि त्यांनी तिथे घर घेतलं आणि अजूनही ते तिथेच राहतात. म्हणजे आता मी तिथे राहत नाही, परंतु ते अजूनही तिकडेच राहतात आणि त्यांच्याबरोबर तिकडे राहणाऱ्या प्रत्येकाचे चांगले घनिष्ठ संबंध आहेत. बघा, ज्यावेळेला आपण रक्तदान करतो किंवा रक्त घेतो किंवा रक्त देतो त्यावेळेला आपण कुठल्या समाजाचे म्हणून रक्त देत नाही, फक्त रक्ताचा जो गट काय आहे त्या गटानुसार रक्त देतो. मग आपण अशा वेळेला ज्यावेळेला आपल्याला रक्ताची गरज असते तेव्हा एखाद्या दुसऱ्या इतर समाजाच्या व्यक्तीचं रक्तसुद्धा आपण घेतो, बरोबर? कारण फक्त आपला रक्तगट जुळला पाहिजे. धर्म, समाज, वंश हे सगळं जुळो नाही तर नाही जुळो, फक्त रक्तगट जुळला पाहिजे. तर जीवदान देणारा हा व्यक्ती श्रेष्ठ होतो आणि जीवदान घेणारा हा सुद्धा व्यक्तीला जीवदान मिळतं. जर आपण त्यावेळेला रक्त बघत नाही, मग अशा वेळेला घर वगैरे देताना समाज, धर्म हे सर्व बघणं हे चुकीचं आहे असं मला वाटतं. आणि आता ज्या मी सोसायटीमध्ये राहते त्या सोसायटीमध्ये एक मुस्लिम फॅमिली आहे, डॉक्टर फॅमिली आहे आणि खूप चांगली फॅमिली आहे. आणि बऱ्याच वेळेला सोसायटीमध्ये जर कोणाला काही प्रॉब्लेम झाला तर त्या डॉक्टर ज्या आहेत त्या उभ्या राहतात त्यांच्यासाठी. प्रेम, एकमेकांना प्रेम देणं आणि एकमेकांकडून प्रेम घेणं आणि माणुसकी हा एकच धर्म असला पाहिजे. जाती धर्माच्या या अशा जाती धर्मा करून वातावरण बिघडवणारे लोक तुम्ही आजूबाजूला तुमच्या असतीलच, ती ओळखा आणि त्यांना तिथेच ठेचा. कारण आपला भारत देश हा कुठल्या एका जातीचा नसून, धर्माचा नसून तो आपणा सर्वांचा आहे. तर वडोदरा जी महिला आहे, मुस्लिम महिला, तिला घर, तिच्या हक्काचं घर हे मिळालं पाहिजे. तिला सोसायटीमध्ये तिला जागा नाही, तिला जागा दिली जात नाही, तिला घर दिलं जात नाही. खरंच खूप लांछनास्पद गोष्ट आहे. करोना काळामध्ये तर गुजरातमध्ये हिंदू आणि मुस्लिम वॉर्ड वेगळे वेगळे केले होते. म्हणजे बघा, करोना काळामध्ये साध्या शिंकेने माणूस मरत होता, थंडी तापाला भयंकर घाबरत होता. कारण कोणाला शिंक आली किंवा थंडी ताप जर कोणाला भरला तर अक्षरशः जीवा रक्ता नात्याची जी लोकं होती ते सुद्धा त्यांना सोडून सोडून जात होते. तुम्हाला सर्व माहिती आहे, करोना काळामध्ये खरी नाती काय आहेत ती लोकांना कळालेली आहेत. कारण एखाद्याला जर समजा थंडी ताप आला आणि कोरोना जर नसेल, नुसता शिंकला तरी त्या माणसाला दूर लोटून द्यायचे, त्याला सोडून जायचे. बऱ्याच लोकांनी तर असे पेशंट्स वगैरे सोडून गेलेले आहेत. तर अशा वेळेला म्हणजे मरणाला जेव्हा आपण इतकं जवळून बघतोय त्यावेळेला सुद्धा लांछनास्पद गोष्ट ही गुजरात राज्यामध्ये झाली होती. गुजरात राज्यामध्ये हिंदूंचे वॉर्ड, मेडिकल वॉर्ड वेगळे होते आणि मुस्लिमचे वॉर्ड, मेडिकल वॉर्ड हे वेगळे होते. खरंच खूप लांछनास्पद गोष्टी झालेल्या आहेत ह्या, आणि या गोष्टीचा कुठेतरी निषेध व्हावा आणि समाजामध्ये सर्व धर्म समभाव, भाईचारा हा अबाधित राहावा म्हणून हा मी व्हिडिओ बनवित आहे. धन्यवाद. जय भारत.